श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आपल्या आयुष्यात दुःख, संकट, टेन्शन, चिंता भरपूर आपल्याला सतावत असते. म्हणून आपण एक नियम ठेवायचा, दररोज संध्याकाळी श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य नित्य नियमाने ऐकायचं. पण भक्तांनो, त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थास नमन. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुद्धगण आणि सज्जन करुणी तयासी नमन ग्रंथरचना आरंभिली. श्री अक्कलकोट स्वामीराया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया श्रोतम महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करीतो मी. नाव गाव खुद स्वामींचे किंवा त्यांच्या मात्या पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे, अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने, तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रकटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसुनी त्यांच्या राहिला कायमचा वन. आगळे ते अवतार खुण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नरसिंहभान, काश्यप गोत्र राशी मीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलात शिरणे, ईश्वर वर्णी करण्याची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह करीती केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरण स्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तेथून तीर्थयात्रेशी केले प्रयाण. दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले. दत्त वास्तव्य जेथे निरंतर, तो थोर पर्वत गिरनार, तेथेच गेले अगोदर, नंतर फिरले सर्वत्र.
यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्यासी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. काही काळ तिथे गेला. पुण्यवंतांना प्रभाव कळला. जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कार यतीच्या. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण. अखेरपर्यंत तेथेच राहून अनंत लीला दाखविल्या. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, अजानुबाहू कौपिन छोटे, दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार, दत्तात्रयाचे तीन अवतार यापूर्वीचे गुरु चरिणी वर्णिले. पहिले दत्तात्रय, दुसरे श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देव दुर्लभ, जागृत दत्तस्थान ते. तेथे होऊन साक्षात्कार पहावयास येते चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुणे, अगाध गूढ लीला करुणे, भक्ताशी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना. शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणासी. स्वामी सर्व साक्षी उद्धार, साक्षात दत्ताचे अवतार. कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाखविले दासांना. ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्यांची कुळे पावन झाली, जन्मोजन्मीची पापे जळली, पुण्यराशी मिळाल्या. सत्वपुरुषाची करणी अगाध, वाणी गूढ निर्विवाद, झाल्या विन कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना. स्वामीचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे, अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणीती, घेती त्यांच्या संकेताची प्रचिती, त्यांचा तोच उमजे चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कोणा कोणाला पादुका दिदल्या, कोणा कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनांनी. ज्यांच्या त्यांच्या भाग्याप्रमाणे स्वामीने दिले भरपूर देणे. कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवनदानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्मा ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले. लेण्याहून मृत हृदय द्रवले, दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परम उद्धार, अनेकांचा केला उद्धार, समुपदेश शिक्षा देऊनी. स्वामीराया दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासले सर्व सृष्टी, सुखसंपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता, म्हणून मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा, ओळखुनी माझ्या भोळ्या भावा, वरद हस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी, दूर कराही दुःखे सारी, तुमच्या विन माझा वैरी अन्य कोणी दिसेना.
तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तिशी आहेत तुमच्या चरणापाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांच्या नामी ब्रह्म विष्णू शिवधामे सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्यांची पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसे की. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशाला भ्यावे मी, कधीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासाचे. भाग्यवान जेते लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. वेदांतांचा अर्थ लाविला, पंडितांचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, हस्तकेवलिक जगा वेगळे, त्यात प्रेमाचे सागर सांडले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते. बाळप्पा चोळप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबापासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटातुटीची आली वेळ, स्वामी म्हणे परब्रह्मा केवळ परमहयात मिळाले. सेके 1800 बहुत नाम संतोरी, चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी, पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृती ती झाली चाल विचल, क्षणात पापण्या झाल्या अचल, निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार, स्वामी प्रकटले नेले गावा बाहेर, दिले दर्शन भाऊसाहेबांशी. ऐसा येती दत्त दिगंबर, संपूर्ण आपुला अवतार, निजधामा गेला निरंतर, भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली, सर्व भक्त मंडळी हळहळली, अन्न पाणी ही सुचेना. गावोगावीची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली, समर्थाची समाधी पाहिली आपल्या अश्रू नयनांनी. चौथा अवतार संपला तरी चैतन्य रूपे तिथेच राहिला, अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. याचे अस्थि असंख्य दाखले, अनेकांनी अनुभवले, म्हणून महाराजांनी पावले, आपणही वंदूया. नम्र होऊन त्यांच्या चरणी कळकळीने करूया विनवणी, स्वामी यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन, दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा याची असावी. सद्गुरु राया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐशी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखाचे व्हावे जीवन एक, धनदौलत मिळावी, मिळावे पुत्रपौत्र सुख.
गृहसौख्य आणि वाहन सुख अंती सद्गती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा, उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपापूर्ण जीवन माझे होईल धन्य, म्हणून आलो तव पायी शरण दत्तराय आराधना. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करुतो वाचन, दान द्या तुमच्या कृपेने. वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती. सेके 1899 वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही. स्वामीचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामीच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी, मनात इच्छा सफल होईल. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नसे मुळी. एकाची करीती भक्ती तिघांनाही पावली ती, ऐशी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण. सत्य सत्य वाचाही. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रणवतु. शुभं भवतु. शांती शांती शांती.